नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH मराठी या चॅनलमध्ये. तुम्ही जर एक शेतकरी असाल तर मी शेतकरी या नात्याने आपणास विनंती करतो की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण एका शेतकऱ्याच्या भावना हा दुसरा शेतकरीच समजू शकतो. अन्य जनतेला किंवा मीडियाला याचं काहीच पडलेलं नाही आहे. बऱ्याच दिवसापासून शेतीचे कामं चालू असल्यामुळे मला लाँग व्हिडिओ हा टाकता आलेला नाही आणि आपल्या शेतकरी बांधवांशी संवाद साधण्याची खूप दिवसापासूनची जी इच्छा होती त्याला वेळ मिळत नव्हता. आज वेळ मिळाल्यामुळे मी आपणास हा व्हिडिओच्या माध्यमातून एका शेतकरी बांधवाच्या भावना या आम जनतेसमोर आणि आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांसमोर मांडण्याचा हा छोटासा प्रयत्न करणार आहे. गेल्या 10 वर्षापासून मी ऑनलाईनचेही कामं करतो आहे, त्यासोबत शेतीही करतो आणि एक छोटा जॉबही करतो आहे. हे सर्व करत असताना त्यात मला शेती संदर्भात आलेले जे कटू अनुभव आहेत ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. कटू अनुभव आले याचा अर्थ तुम्ही शेती करणं सोडून द्या हा मुळीच नाही, तर आपल्याला त्या कटू अनुभवातून आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरंही आपल्याला शोधावी लागणार आहेत. कारण मीडियाला आणि आम जनतेला याच्यात काहीही पडलेलं नाही, कारण मीडिया ही राजकारणांच्या बातम्या दाखवण्यातच त्यांची धन्यता मानते. एखाद्या गोष्टीला किंवा एखाद्या शेतीमालाला जर खूप असा जर चांगला प्रकारे भाव मिळाला तर त्याची बातमी ही पटकन टीव्हीवर दाखवली जाते आणि ती रिपीट रिपीट दाखवली जाते. तुम्ही याच्या अगोदरही पाहिलं असेल, समजा कांदा असेल किंवा एखादा भाजीपाला असेल, एखादा उदाहरणार्थ आपण जर एखाद्या वेळेस कोथिंबीरला जर खूप असा जर भाव मिळाला तर ते मीडियावर परत परत दाखवले जाते. कोथिंबीरीच्या 1 किलोच्या जुडीला 200 किलोपर्यंत भाव, 250 किलोपर्यंत भाव, असा आवाज चढून चढून त्या गोष्टी सांगितल्या जातात. अरे पण मग कमीत कमी तुम्ही तो भाव जर दाखवताय ना, आमचं म्हणणं एकच आहे, त्या शेतकरी बांधवाने तो माल पिकवण्यासाठी नैसर्गिक आपत्तीपासून वाचवण्यासाठी किती खर्च केला आहे तेही त्याच्या मागचे कारणं दाखवा ना तुम्ही. आणि त्या शेतकरी बांधवाने तो जर माल पिकवला असेल तर याच्या आधी त्याला किती वेळेस अपयश आलेलं आहे हेही दाखवा ना तुम्ही. आमचं म्हणणं तेच आहे, निव्वळ तुम्ही जगासमोर किंवा जनतेसमोर शेतकरी मालाविषयी एवढा उहापोह नका करू, त्याच्या मागचे ते अपयशी दाखवा, त्याला ते किती वर्षानंतर हे साध्य झाले हेही दाखवा, असं एवढंच आमचं म्हणणं नाही. त्याच बाबतीत मीही शेती करत असताना मलाही फळपिकाची शेती करत असताना खूप सारे कटू असे अनुभव आलेले आहेत. आता तुम्ही जर ऐकलंच असेल की डाळिंबाला 200 रुपये किलोपर्यंतचे भाव, हे टीव्हीवर किंवा इतर मीडियावर तुम्ही तर ऐकलंच असेल, पण लगेच आम जनता जी आहे तर मग ती साधं सरळ बांधावर गणित लावायला तयार होते. कारण एखाद्या शेतकऱ्याकडे जर समजा 1000 झाड असेल, त्या 1000 एका झाडाने जर 20 किलो जरी फळ दिलं तर तो किती टन माल उतरेल, इतका जर समजा झाला तो 20 टन माल उतरला, त्यानंतर 20 टन मालाला जर 200 रुपये भाव मिळाला तर तो 40 लाखाचे उत्पन्न झाले. हे साधं सरळ गणित आम जनता आणि मीडिया मांडून मोकळं होते. अरे पण मग कमीत कमी तो माल पिकवण्यासाठी त्या शेतकऱ्याने घेतलेले कष्ट दाखवा, त्या शेतकऱ्याने केलेलं खर्च दाखवा, किती दिवसापासून झटतोय हेही दाखवा ना तुम्ही. त्याला किती वर्षानुवर्षापासून अपयश येत गेलेलं आहे, तरीही तो त्या अपयशांवर मात करत हे कधीतरी त्याला दोन पैसा त्याचा पदरात मिळतो. त्याचा एवढा उहापोह नका करू ना तुम्ही. उहापोह करत असताना त्याच्या मागच्या कष्टाचीही जाणीव तुम्ही आम जनतेला किंवा इतर लोकांना करून द्या, एवढंच माझं म्हणणं आहे. तर माझा तो काय अनुभव आहे तोही मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. त्याची नात्याने शेतकरी बांधवांना कोणकोणत्या अडचणी येतात, या अडचणींवर मात करून पुढं कसं जायचं, याच हेतूने मी गेल्या 10 वर्षापासून ऑनलाईनची कामं करतो आहे. आणि जास्त करून ऑनलाईनची जी कामं आहे ती माझी शेतकरी बांधवांशी निगडीत आणि आम जनतेशी निगडीतच असल्यामुळे मला हा सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म हा चालू करावा लागला आहे. कारण एका छोट्याशा गावात मी गेल्या 10 वर्षापासून हे गावातल्या बांधवांना एक सेवा देण्याचं काम हे करतो आहे. अर्थात त्याचा मला त्या शेतकरी बांधवांकडून किंवा आम जनतेकडून मोबदलाही मिळतो, पण कुठलंही काम वेळेत करणं किती महत्त्वाचं आहे हे एक शेतकरी या नात्याने मला आलेले ते कटू अनुभव आहे. याच नात्यातून मी हे ऑनलाईनचं काम हे चालू केलेलं आहे. अर्थात त्या कामाला बऱ्याच गावातील परिसरातील लोकांनी मला खूप अशा प्रकारे साथी दिली आणि त्यांना ते काम आता मी प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत किंवा प्रत्येक शेतकरी बांधवांचं किंवा प्रत्येक जनतेचं काम करणं हे मला शक्य नाही. तर आता बऱ्याच शेतकरी बांधवांना, बऱ्याच काय पण जवळपास 90% शेतकरी बांधवांकडे अँड्रॉइड फोन झालेले आहेत. तर अँड्रॉइड फोनच्या माध्यमातूनही आपले ऑनलाईनचे कामं किंवा सहज घरी बसून करता येण्यासारखी जी कामं आहेत ती आपण कशी करता येतील हे मी सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत. मी ऑनलाईन यूट्यूब चॅनल चालू केला आहे, त्यातही मला बऱ्याच शेतकरी बांधवांचा हा खूप सारा पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स आलेला आहे. तर मला आपल्या या पॉझिटिव्ह रिस्पॉन्समुळेच नक्कीच नवनवीन व्हिडिओ बनवण्याचा किंवा नवनवीन माहिती देण्याचा नक्कीच प्रोत्साहन मिळेल, यात कुठली तीळ मात्र शंका नाही. कारण तुम्ही बघू शकता की आता जवळपास 5 महिन्यातच जवळपास 2,500पर्यंत सबस्क्रायबर हे आपल्या चॅनलवर वाढलेले आहेत आणि लाखो व्ह्युअर्स हे आलेले आहेत. त्यानंतर बऱ्याच जणांच्या पॉझिटिव्ह कमेंटही आलेले आहेत. काही शेतकरी बांधवांना काही गोष्टींविषयी जर अडचणी आलेल्या आहेत त्यांनी त्या कमेंटच्या माध्यमातून विचारलेले आहेत आणि त्यांना आपल्या परीने सॉल्युशन देण्याचा हा प्रयत्न हा आपण केलेला आहे. एकंदरीत तुम्ही आत्तापर्यंत बघितलेलं असेल की शेतकऱ्यांचा वाली हा कोणीही नाही, तो विरोधी पक्षनेता असो किंवा सत्ताधारी पक्षातले आमदार खासदार असोत, शेतकरी बांधवांचे प्रश्न हे शेतकरी बांधवांनाच सोडवावे लागणार आहेत. अद्यापपर्यंत शेतकरी बांधवांचा वाली हा तयार झालेला नाही. तर त्याच माध्यमातून शेतकरी बांधवांमध्ये एक एकी ठेवण्याचं काम, शेतकरी बांधवांना जोडून आपली प्रगती साधण्याचं काम आपण या चॅनलच्या माध्यमातून एक छोटासा प्रयत्न करणार आहोत. कारण वेगवेगळ्या शेतकरी बांधवांच्या वेगवेगळ्या अडचणी आहेत, त्या ज्या आपल्या परीने जेवढ्या सॉल्व्ह करता येतील किंवा जर एखाद्या शेतकरी बांधवांची कमेंटमध्ये एखादी अडचण असेल, माझ्या परीने जर ती सोडवता येत नसेल तर तुम्ही नक्कीच त्या कमेंटला तुमच्या परीने उत्तर देण्याचा हा प्रयत्न करा.
एकंदरीत तुम्ही जर बघितलं तर आपण जर म्हटलं राजकीय पक्षाला शेतकरी बांधवांचं काही देणं घेणं नाही, मीडियाला काही त्यातलं देणं घेणं नाही, तर आपले प्रश्न हे आपणच समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच हेतूने मी हा चॅनल चालू केलेला आहे आणि आपल्या ज्या शंका वगैरे ज्या असतील तर तुम्ही नक्कीच आपल्या कमेंटच्या माध्यमातून विचारण्याचा हा प्रयत्न करा. त्या आपण कमेंटच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू किंवा तीच कमेंट जर दुसऱ्या शेतकरी बांधवाने जर वाचली तर तो शेतकरी बांधव त्या कमेंटचं उत्तर देण्याचा हा प्रयत्न. फळ पीक घेत असताना मला जे कटू अनुभव आलेले ते मी पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तुम्हाला तो डिमोटिवेट करण्याचा मुळीच माझा प्रयत्न नाही, तर त्याच्यातून नवीन काय करता येईल किंवा मी ज्या चुका केल्या त्या शेतीच्या संदर्भातल्या तर तुम्ही टाळून त्यात मात करून पुढं कसं जाता येईल हाच तो व्हिडिओ बनवण्याचा मूळ उद्देश आहे. आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या पोचाव्यात हा व्हिडिओ बनवण्याचा माझा एकच मूळ उद्देश आहे की शेतकरी बांधवांनी शेती करत असताना एकत्र या, एकमेकांच्या अडचणी समजून घ्या आणि कमी खर्चात अधिक उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करा. भविष्यात कोणत्या पिकाला बाजारात मागणी असेल याचं नियोजन करा, याचा अभ्यास करा, त्या हेतूनेच आपली पिकं घ्या. त्यानंतर माती परीक्षण, जल परीक्षण या सर्व गोष्टी घेऊन आपल्या पिकांसाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे, आपल्या मातीत कोणत्या गोष्टींची कमतरता आहे याचा सर्व अभ्यास करून आधुनिक शेतीकडे वळण्याचा हा प्रयत्न करा. हे सर्व करत असताना मात्र एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की जेवढा कमी खर्चात आपल्याला या सर्व गोष्टींचं नियोजन करता येईल तेवढं एकमेकांच्या सान्निध्यात राहून करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर मला मीडियालाही या व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही ज्या पद्धतीने एखाद्या मालाला ज्यावेळेस उच्चांकी भाव मिळतो त्यावेळेस जसा उहापोह करता त्याचवेळी तुम्ही त्या मालासाठी घेतलेले जे शेतकऱ्याने घेतलेले जे कष्ट आहे तेही दाखवा, त्या शेतकरी बांधवाने केलेला तो खर्च तोही दाखवा, त्याला किती वर्षापासून त्या पिकात अपयश येत आहे तेही दाखवा. तसंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारलाही एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही जी तुटपुंची मदत जाहीर करून जो उहापोह करताय ना तो आम्हाला नको आहे. फक्त आम्हाला एकच माहिती हवी की जी वर्षानुवर्षे माझ्यासारखी शेतकरी बांधव सरकारकडे मागणी करत आहे की आमच्या पिकाला फक्त तुम्ही योग्य भाव द्या, आम्हाला सरकारच्या कोणत्याही मदतीची अपेक्षा नाही. सरकारला एकच सांगणं आहे की उत्कृष्ट व दर्जेदार बियाणं उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर खतांच्या किमतीवर तुम्ही नियंत्रण ठेवा आणि शेतकरी बांधवांच्या मालाला योग्य भाव देण्याचा प्रयत्न करावा, एवढीच माझी सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. तुम्ही जर एक शेतकरी असाल तर या शेतकरी पुत्राला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. शेतीमध्ये नवीन क्रांती कशी आणता येईल किंवा शेतीची प्रगती कशी करता येईल या संदर्भात जर तुमच्याकडे काही नवनवीन आयडिया असतील तर त्या कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करण्याचा प्रयत्न करा. आपण त्या आयडियांच्या मुळापर्यंत जाऊन त्याच्यावर नवीन काही करता येईल का याच्या संदर्भात नक्कीच नवनवीन व्हिडिओ बनवू. तसेच शेती संदर्भातल्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, इथेच थांबतो.